नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. आजची दुसरी गोष्ट आहे. तर आपला गोष्टींचा सीझन चालू आहे, चालू झाला आहे, सुरुवात झाली आहे कालपासून. तर आजचा हा दुसरी गोष्ट आहे त्या सीझनमधली. तर आजच्या गोष्टीचं नाव आहे एकीचे बळ. हां, तुम्हाला जी गोष्ट माहिती आहे एकीचे बळ, पण ती नाही आहे, ही दुसरी गोष्ट आहे, एकीचंच बळ पण दुसरी गोष्ट. तर या गोष्टीमध्ये दोन साळिंदर असतात. साळिंदर माहिती आहेत ना तुम्हाला? साळिंदर म्हणजे पॉक्युपाईन, इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे पॉक्युपाईन. तर या साळिंदरी फिमेल आहेत बरं का. तर त्या या साळिंदरी खेळत असतात एका तळ्याच्या काठी आणि त्यांचा बराच मोठा ग्रुप असतो म्हणजे, आणि भरपूर साळिंदरी त्यात असतात. पण या दोन साळिंदरी खूप किनी शिष्ट असतात. एक म्हण दुसरीला की आपण दोघीच खेळूया, यांच्याबरोबर काही खेळायला नको. मग त्या दोघी खेळत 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 पार आपल्या ग्रुपपासून लांब निघून जातात. तर त्या बाकीच्या सगळ्या साळिंदरी म्हणतात, या का आपल्याला सोडून गेल्या दोघी पण, आपल्या काय काटे टोचतायत त्यांना? मग त्यातली दुसरी म्हणती, आपले कशाला काटे टोचतील, त्यांचेच काटे त्यांनाच टोचत असतील, असं ती म्हणती. तर असं ते बोलत असताना अचानक मोठं वादळ येतं. वादळ आल्यानंतर सगळेजण की नाही इकडं तिकडं इकडं तिकडं उडायला लागतात. पण हे ग्रुपमध्ये असतात त्या एकमेकींचे घट्ट हात पकडून ठेवतात आणि त्यामुळं त्यातलं कोणीही उडून जात नाही. पण या दोघी त्या ग्रुपपासून वेगळ्या झालेल्या असतात, त्यामुळे ह्या काय होतात, उडत उडून उडून त्या वादळामध्ये एका त्या तळ्यामध्ये जाऊन पडतात. पण त्या तळ्यामध्ये त्यांना पोहता कुठे येते, त्यामुळे ते बेशुद्ध पडतात. मग काय होतं, त्यांची एक आजी, साळिंदर आजी, ती तिथं त्यांना हुडकत येते. मग त्यांना सगळ्यांना विचारते, या दोघी कुठे आहेत? त्या म्हणतात की आमच्याबरोबर त्या खेळतच नव्हत्या, त्यामुळे त्या दोघी लांब जाऊन खेळायला लागल्या म्हणून. मग त्या हुडकायला जातात. ती आजी हुडकायला जाते, हुडकती हुडकती सगळ्यांना हाका मारती त्या दोघींना, पण काय त्या दिसत नाहीत. पण मग त्या तळ्याकाठी बघतात, त्या तळ्यामध्ये त्या दोघी बेशुद्ध पडलेल्या असतात. आजी साळिंदर म्हणती, या बघा दोन दीडशाण्या, ज्या ग्रुपमध्ये होत्या त्या वाचल्या, पण या दोघी बेशुद्ध पडल्या. पण बाकीच्या सगळ्यांना ते वाईट वाटत असतं की आपल्या दोन्ही मैत्रिणी बेशुद्ध पडल्यात. मग त्या सगळ्याजणी म्हणतात, आजी आजी, या दोघींना की तू वाचव, आपल्या आजू साळिंदरना बोलव आणि त्यांना सांग की या दोघींचा जीव वाचवायला. मग ते आजी म्हणजे आजोबा साळिंदर आणि आजी साळिंदर दोघं जण निसर्गदेवाकडे जातात आणि निसर्गदेवाकडे म्हणतात की निसर्गदेवा निसर्गदेवा, या दोघींनी काही त्यांचं चूक झाली असेल तर त्यांना माफ कर आणि त्यांना परत आमच्यात येऊ दे, असं ते दोघं विनवणी करतात. निसर्गदेव त्यांची विनवणी मान्य करतो आणि त्या दोघींना व्यवस्थित म्हणजे शुद्धीत आणतो. मग आजी त्यांना समजावून सांगते की एकीचं बळ किती महत्त्वाचं असतं, की आपण एकीचं बळ असलं, आपण एक असलो की प्रत्येक परिस्थितीशी आपण सामना करू शकतो. पण आपण एकटं असलं तर की नाही कोणत्याही परिस्थितीशी आपण सामना करू शकत नाही. तर या गोष्टीवरून आपण काय शिकलो तर की एकीचं बळ असतं, ते एकीचं बळ असतं. एकीच्या बळानं काय होतं की आपण प्रत्येक परिस्थितीवर मात करू शकतो. त्यामुळं आपल्यात एकी असणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्यात प्रत्येकांच्यात एकी असायला हवी. एकटं एकटं राहून आपण कधीही परिस्थितीवर, कोणत्याही वाईट परिस्थितीवर मात करू शकत नाही. तर कसा वेळ वाटला व्हिडिओ, तर तो मला तुम्ही, हा मला व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आणि असेच पुढचे मी माझे व्हिडिओ मी घालत जाईन. आणि असा आपला सीझन चालूच आहे गोष्टींचा. पुढची गोष्ट अशीच छान असणार आहे, गंमतशीर. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.